नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी पिकाला दुसरी फवारणी कोणती घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे केळी पीक लागवड झाल्यानंतर साधारणतः 30 ते 40 दिवसानंतर आपल्याला ही दुसरी फवारणी घ्यायची आहे. आता मग दुसरी फवारणी घेत असताना याचं घेण्याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर साधारणतः CMV हा रोग अतिशय घातक असा केळीवर पडत असतो. त्याचं कंट्रोल होण्यासाठी रसशोषक किडींना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची असते. त्यामध्ये मग आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे, जसे की सिजेंटा कंपनीचा अलिका तुम्ही वापरू शकता. ते 2.5 ते 3 मिली प्रति 15 लिटर पंप तुम्हाला वापरायचा आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगापासून कंट्रोल होण्यासाठी पानावरती जे काही पिवळे डाग पडू नयेत म्हणून किंवा करपा येऊ नये म्हणून आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही साप पावडर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप वापरू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही 19-19 75 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप वापरू शकता. त्याचबरोबर जे काही सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे होणारी लक्षणे असतात ते दिसू नये, चांगली वाढ व्हावी म्हणून तुम्ही 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप चिलमिक्स कॉम्बी की ज्याच्यामध्ये फेरस, मँगेनीज, जिंक असे इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असतात त्याचा वापर करू शकता. त्याचं प्रमाण 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप अशा पद्धतीने तुम्हाला वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे, ती तुम्ही केळी पिकामध्ये घेऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.